जय श्रीराम, जय श्रीराम.
एकच नारा, एकच नारा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
एकच नारा, एकच नारा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
एक है तो एक है तो एक है तो वंदे वंदे
एक एक है. एक है. मातरम. मातरम.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की वीर छत्रपती संभाजी महाराज की बाळासाहेब जिजाऊ की हर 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 हर.
जय. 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 महादेव. महादेव. महादेव.
आज आपण सगळेजण इथं जे सकल हिंदू समाज म्हणून जमलेलो आहोत, बांगलादेशमध्ये चालू असलेले अनन्वित हिंदूंवरती अत्याचार, आपल्या आया बहिणींवरती चालू असलेले अन्याय अत्याचार आणि हिंदू समाजाच्या देवदेवळांची झालेली तोडफोड, आपल्या संत महंत धर्माचार्य पीठाचार्य या सगळ्यांवरती झालेले खोटे गुन्हे आणि त्यांना डांबून ठेवण्यात आलेले आहे, अशा सगळ्यांच्या विरोधामध्ये आपण हा न्याय मोर्चा सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आपण आपल्या उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, उपविभागीय कार्यालयामध्ये इथं देणार आहोत. या विषयामध्ये प्रामुख्यानं आपल्या सर्वांना माहिती आहे, इस्कॉनच्या माध्यमातून जे जगभरामध्ये श्रीकृष्णांच्या विचारांचं जे प्रचार प्रसार केला जातो, त्याच इस्कॉनचे चिन्मय कृष्णदास महाराज यांना खोट्या गुन्ह्यांच्या माध्यमातून बांगलादेशच्या सरकारनं डांबून ठेवण्यात आलेलं आहे. तेथील असंख्य धर्माचार्यांना आता भारतात येण्यामध्ये परवानगी नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथला हिंदू समाज हा तिथल्या बहुसंख्य असलेल्या समाजाकडून भरडला चाललाय. या सगळ्यांच्या विरोधामध्ये आपण सकल हिंदू समाज म्हणून हा न्याय मोर्चा काढलेला आहे. या न्याय मोर्चाच्या माध्यमातून आपण भारत सरकारला विश्वस्त करतो की बांगलादेश सरकारच्या विरोधामध्ये, तेथील अन्याय अत्याचारांच्या विरोधामध्ये जी काही भारत सरकार म्हणून भूमिका घेऊ, त्या भारत सरकारच्या भूमिकेवरती आपण सकल हिंदू समाज म्हणून सरकारच्या पाठिंब्यामध्ये सर्वजण आहोत आणि लवकरात लवकर आपल्या धर्माचार्यांना, तिथल्या सगळ्या महंतांना, साधूंना लवकरात लवकर सोडून त्यांना न्याय द्यावा. तेथील सगळ्या आपल्या आया बहिणींना, सगळ्या महिलांना तिथल्या जे अत्याचार चालू आहे तो अत्याचार थांबवावा. सकल हिंदू समाज म्हणून आपण सगळेजण सजग झालेलो आहोत आणि आपण असं जे निवेदन आहे ते भारतभरामध्ये सगळीकडे सकल हिंदू समाज म्हणून देणार आहोत. आता एवढं बोलून आपण सगळं हे निवेदन देऊया. आणखी या या महाराज.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, ज्या अनुषंगाने आपल्याला ज्या वेळेस आपल्या धर्मावर कधी अत्याचार झाला तर भगवंत अवतार घेतो. त्याचप्रमाणे आता आपल्या सर्व बांगलादेशमध्ये जो चालू असलेला संत महंतावर अन्याय आहे, त्यासाठी सर्व वारकरी संप्रदायाच्या तर्फे मी हरिभक्तपरायण बनसी महाराज काळे त्या झालेल्या अन्यायाचा निषेध करतो आणि वारकरी संप्रदायाकडून मी जाहीर पाठिंबा देतो.
भारत माता की जय.
कोण आहे? बोला बोल सुनील शेठ.
आज जागतिक अल्पसंख्याक दिन आहे आणि तसेच त्यानिमित्त आज आपण जी बांगलादेशामध्ये जी आपल्या साधू संतावर जे काही हल्ले चालले आणि जे आपले साधू संतावर हल्ले चालले असून त्यांना अटक केली आहे, त्यांच्या निषेधार्थ म्हणून आपण आज भूम शहरामध्ये सर्व हिंदू बांधवांनी मिळून आज मोर्चा काढला आहे आणि ह्या मोर्चामध्ये मी जैन संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि ह्या मोर्चात आम्ही सर्वजण एक आहोत, सर्व हिंदू बांधव एक आहोत.
बोलो भारत माता की जय. हिंदूंना न्याय बांगलादेशातील अत्याचार, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय.
इस्लाम गुरूंची सुटका झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.